मागच्या काही वर्षात राजकीय पत्रकारितेला एक नवीन वळण लागलेलं आहे. पूर्वी काँग्रेसची राजवट होती 60 वर्ष. या राजवटीत खान मार्केटवाली गँग जी होती ना, त्या गँगची पत्रकारिता जशी जोमात होती तसाच काहीसा प्रकार पुढे पुढे चालत आलाय, सुधारित आहे. पण 2014 नंतर सोशल मीडियाचा भरमसाठ आणि चाणाक्ष पद्धतीनं केला जाणारा वापर हा ठळकपणे दिसून येतोय आपल्याला. मोदी शहांनी गुजरातनंतर अख्खा देश लक्ष करून, देश जिंकायचं लक्ष समोर ठेवून 2012पासूनच फेसबुक आणि इतर माध्यमांच्या मदतीनं या क्षेत्रात आपलं पारडं आधीच जड करून ठेवलेलं होतं. ट्विटर हे फक्त त्यावेळेला व्हाईट कॉलर आणि उच्चभ्रूंना व्यक्त होण्यासाठी असलेलं एक समाज माध्यम मानलं जायचं. त्यातही फक्त 180 शब्दांची मर्यादा आणि सुरुवातीला तर इमेज किंवा व्हिडिओ हे ट्विट करता येण्याची सोय नव्हतीच. अशा ट्विटरला फारशी पसंती मिळाली नव्हती त्यावेळेला. पण आता ट्विटरवर तर प्रत्येक राजकीय पक्षांच्या समर्थकांची फौज तैनात असते. मुंबईत असेही काही ट्विटर ठेकेदार आहेत जे पूर्वी एका मोठ्या पक्षाचे खंदे समर्थक म्हणवले जायचे आणि त्या पक्षाच्या बाजूने ट्विट करत करत एक फॉलोअर्सचा बेस बनवल्यानंतर हे ठेकेदार आता त्या लाखभर फॉलोअर्सना घेऊन विविध राजकारण्यांसाठी त्यांच्या बाजूनं ट्विट करण्याचे लाखो रुपये मिळवू लागलेत. हे लोक तसे ठेकेच घेत असतात, त्यामुळे त्यांना ट्विटर ठेकेदार असंही म्हणतात लोक. ट्विटर ठेकेदारांनी या केलेल्या थुकरट ट्विटला रिट्विट करण्यासाठी किंवा ते लाईक करण्यासाठी बल्कमध्ये ट्विटर अकाउंट्स लागतात. मग या लोकांनी आपल्या पदरी टीम बाळगायला सुरुवात केली. पण हे काम आता AI सुद्धा म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते सुद्धा सहज करून देत आहे. बॉट्सच्या मदतीनं म्हणजे आर्टिफिशियल ट्विटर हँडल्सवरून यांची ट्विट्स लाईक, रिट्विट किंवा फॉरवर्ड केली जाऊ लागली. हेच बॉट्स विरोधकांच्या ट्विट्सना, यूट्यूबवरच्या व्हिडिओजना रिपोर्ट करण्यासाठी वापरले जातात. लिब्रांडू पत्रकार खान मार्केट गँग ही मंडळी सरकारच्या फेकलेल्या तुकड्यावर जगत असायची, पण आज चित्र वेगळं आहे. सरकार या सोशल मीडिया गँगच्या आशीर्वादावर तगतंय, टिकतंय आणि चालतंय देखील. टेक्नॉलॉजीनं एवढी प्रगती केल्यानंतर आज त्या पारंपरिक पत्रकारांना वाईट दिवस आलेत का, जे झोलाछाप पत्रकार होते? तर यावर जेव्हा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा जाणवतं की या जुन्या खोडांपैकी अनेकांना या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी कमरेचं फेडून डोक्याला गुंडाळावं लागतंय आता. rajdeep sardesai नावाचे एक महाभाग आहेत, वेटरन जर्नलिस्ट म्हणवले जातात. त्यांच्यावर बहुधा ही जी काही स्थिती आहे ती ओढावलेली आहे असं मला वाटतंय, कारण त्यांची सध्याची एक कलमी अजेंडा असलेली पत्रकारिता पाहता त्यांना काँग्रेसकडून दिल्या जाणाऱ्या पाकिटाचं वजन लक्षात येतं. त्यांच्याकडे इंडिया टुडेसारखं मोठं बॅनर आहे, पत्रकारितेच्या जगात india today ग्रुपचा दबदबा आहे आणि हे सगळे मीडिया हाऊसेस काँग्रेसी आणि डाव्या लिब्रांडू विचारांना प्रोत्साहन देणार आहेत. आणि त्यामुळं काय होतं, त्यातलाच एक rajdeep sardesai नावाचा पत्रकार हा वेगळा कसा वागू शकतो हा एक कळीचा मुद्दा ठरतो.
तो तसाच वागणार. rajdeep sardesai हा जिथे जिथे संधी मिळेल तिथे उजव्या विचारधारेला विरोध करायला पुढे सरसावत असतोच. मागे एकदा गुजरातच्या विधानसभा निवडणुकांदरम्यान हा पठ्ठ्या गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांची मुलाखत घ्यायला त्यांच्या प्रचाररथात शिरला होता. काही काळ तो मोदींसोबत होता देखील त्या बसमध्ये, पण मग तिथे त्यांनी तो रहमानी वळवळायला लागला आणि मग उलटसुलट खोचक प्रश्न विचारण्याच्या त्याच्या वाईट सवयीमुळे त्या मोदींनी त्याला बसमधून खाली उतरवलं, थोडक्यात हाकलून दिलं म्हणा ना. तर नाही म्हणायला राजदीपचे असे अपमान बऱ्याचदा झालेले आहेत, त्यामुळे हा अपमान वगैरे असा काही नवीन नव्हता आणि मी काही नवीन सांगत नाही तुम्हाला. मागे एकदा अमेरिकेत गेलेल्या राजदीपला तिथल्या अनिवासी भारतीयांनी फक्त चोपायचा बाकी ठेवला होता, इतकी त्याची हुर्य उडवली होती. असा 12 भोकाचा पाना हा 2 दिवसापूर्वी मुंबईतल्या india today कॉन्क्लेव्हमध्ये शिवसेना भाजपाच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना आड्यात घ्यायला माईक सरसावूनच बसला होता, पण इथेही त्याचा पोपट झाला. मी आधी नितीन गडकरींची मुलाखत ऐकली या कॉन्क्लेव्हमधली. मुलाखत होती ग्रीन एनर्जी या विषयावर. इथेनॉल, इलेक्ट्रिक व्हेकल्स अशा मुद्द्यांवर गडकरींना बोलतं करायचं होतं. पण राजदीप आणि त्याचं पिल्लू साहिल जोशी हे दोघेही ते गुबुगुबुवाले फिरतात ना रस्त्यावर, तसे गुबुगुबू ढोल वाजवत गडकरींना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत होते. गडकरींनी मागे एक विधान केलं होतं की मला विरोधी पक्षाकडून पंतप्रधान पदाची ऑफर होती. होती नव्हती, ती आजही आहे. कारण गडकरी हे अतृप्त आत्मा आहेत असा लोकांचा समज आहे, असं मी म्हणत नाही. आपल्यापेक्षा कितीतरी ज्युनियर असणाऱ्या मोदींना पंतप्रधानपद मिळाले हे न रुसलेले भाजपात अनेक लोक आहेत. पण सगळ्यात आधी हे असं जे काही घडलं त्याच्यावर नापसंती उघड करणाऱ्या सुषमा स्वराज होत्या, त्यानंतर लालकृष्ण अडवाणी होते, मग राजनाथ सिंग होते. एकेकाळी पक्षाचे अध्यक्ष असलेले nitin gadkari हे मोदींच्या हाताखाली काम करताना नाखुश असणारच होते. पण याच गडकरींनी ते अध्यक्ष असताना अमित शहांना दिल्लीत आपल्या कार्यालयाबाहेर तासनतास ताटकळत बसवलं होतं, ते ते विसरलेत. आता अमित शहा या सगळ्या गोष्टींचा बदला, याचं उट्टं काढतायत का वगैरे, हा एक संशोधनाचा विषय आहे. मला सहज आठवलं तो प्रसंग म्हणून मी तो तुमच्यासमोर मांडला. मोदींना 2014च्या निवडणुकांसाठी प्रचार समितीचं अध्यक्षपद जे दिलं गेलं त्या बैठकीतही खळखळ झाली होती बऱ्याच लोकांची. पुढे काय झालं, मोदी शहांनी जिंकायचं तर हे असं बुळबुळीत भेंड्याच्या भाजीसारखं वागून चालणार नाही हे मनाशी पक्कं केलं होतं. मग करायचं काय? भारतीय जनता पक्ष हा पक्ष, त्याची संस्कृती या सगळ्या गोष्टी सोबत घेत काँग्रेसला जर आपल्याला हरवायचं आहे तर काय करावं लागेल? मग यांनी तिकडम लढवत पक्षच हायजॅक केला आणि पुढे मोदी हेच NDAच्या पंतप्रधान पदाचा चेहरा बनले. निवडणुका त्यांच्या स्टाईलने लढवल्या गेल्या आणि जिंकल्याही. 2014ला सत्ता आली, त्यानंतर सुषमा स्वराज यांनी आपली शस्त्र म्यान केली. राजनाथ सिंग अंतर्बाह्य बदलून गेले, ते मोदींच्या मंत्रिमंडळात गेले दोघेही, सुषमा स्वराज आणि राजनाथ सिंग दोघेही. लालकृष्ण अडवाणी बिचारे सल्लागार मंडळात निघून गेले. थोडक्यात काय, सल्लागार मंडळ म्हणजे सक्तीची विश्रांती होती. त्यानंतर अडवाणी कुठे दिसले नाहीत. पण मंत्रिमंडळात महत्त्वाची चार चार खाती मिळूनही गडकरी मात्र अस्वस्थच वाटत होते. आजही वाटतात. ते सतत मोदी विरोधाचा सूर लावत आलेत, पण हा झाला त्यांच्या स्वभावाचा भाग. काही काही लोकांचे स्वभावच असे असतात, ते सतत काहीतरी असं काहीतरी राहून गेले राहून गेले आयुष्यात, अशाच चेहऱ्याने वावरत असतात. पण गडकरी पडले संघ स्वयंसेवक. संघाच्या एका स्वयंसेवकाला त्याच्या विचारधारेला सोडून काँग्रेसी विचारांसोबत पाठ लावणं तेवढं सोपं नाही आहे. याच एका धाग्यानं गडकरींना आजवर भाजपमध्ये बांधून ठेवलेलं आहे. पण आजही ते जाणार जाणार किंवा मग त्यांना विरोधक पंतप्रधान बनायला भाग पाडणार आणि मोदींना ते पाय उतार व्हायला लावणार, असा एक बागुलबुवा उभा केला जातो. मोदी शहा यांनी ज्या कष्टानं 2012च्या आधीपासून जे काही योजना आखून हे सगळं जुळवून आणलेलं आहे, ते असे सहजासहजी एखाद्या गडकरींच्या पंतप्रधान बनण्याच्या महत्त्वाकांक्षेला बळी पडतील? एवढी त्यांची तटबंदी विस्कळीत झालेली असेल, एवढी भुसभुशीत असेल ती तटबंदी. पण विरोधकांचं काय असतं, त्यांना प्रयत्न करायचे असतात, मग प्रयत्न केले ते अपुरे पडतायत किंवा ते सक्सेसफुल होणार नाहीत हेही माहिती असतं. मग असे जे काही बागुलबुवा वगैरे, ज्याला आपण पिल्लू सोडणं म्हणतो, आपण नरेटिव्ह सेट करणं म्हणतो, ते करावंच लागतं. तर याच मुद्द्यावर गडकरींना छेडण्यासाठी राजदीप आतुर नसेल तर तो राजदीप कसला? पण गडकरींनी त्याच्या प्रत्येक खोचक प्रश्नाला टोलवून लावत त्याला अपेक्षित असं उत्तर दिलंच नाही. त्याला जे पाहिजे होतं ते काय आलंच नाही बाहेर. अगदी प्रेक्षकात बसलेल्या विरोधी पक्षाच्या एका नेत्यालाही त्यांनी हाच प्रश्न विचारला, पण साहिल जोशी आणि rajdeep sardesai यांचा डाव काही साध्य झाला नाही. काय दिवे लावत होते दोघे हे तुम्हीच बघा.
Gadkari ji, as I said, हमारा टॉपिक ग्रीन एनर्जी का है, लेकिन हम कुछ लाल बत्ती पहले लगाने वाले हैं, क्योंकि कुछ दिनों पहले आपने हेडलाइन बना दी कि nitin gadkari को ऑपोजिशन ने ऑफर किया था प्रधानमंत्री पद चुनाव के पहले। आज बता दीजिए कौन था जिन्होंने आपको ये ऑफर की थी और किस तरह से, किस पूरी पार्श्वभूमि पर ये आपने ऑफर ठुकराया। Who will reject an offer to become prime minister? क्या हुआ, असली कहानी आज बता दीजिए।
देखिए, पहली बात तो ऐसी है कि आज ही नहीं, बहुत बार अनेक लोगों ने मुझे ये कहा और मीडिया में भी इसकी चर्चा हुई है। मैंने ये बात जिस रेफरेंस में कही थी कि हमारे देश की समस्या विचार भिन्नता नहीं है, विचार शून्यता है। और मैं पत्रकारों को अवार्ड देने के कार्यक्रम में गया था, तब मैंने उनको ये कहा था कि हमारा कन्विक्शन हमारे लिए सर्वोपरि है। मैं इमरजेंसी के बाद राजनीति में आया हूं और मेरा कन्विक्शन, ये मेरा लाइफ कन्विक्शन है जो आइडियोलॉजिकल है, इसके साथ मैं कभी कॉम्प्रोमाइज़ नहीं करूंगा। और ये कहते हुए जब मैंने उनको कहा था कि ऐसे जब मुझे प्रपोजल दिया तो मैंने कहा, why you want to make me prime minister and why I should be prime minister? So to become a prime minister is not my ambition in my life.
No, but you are offered prime minister. चुनाव हुए अप्रैल मई 2024 में, ये ऑफर कब आया, किसने दिया?
Sir, चुनाव के पहले भी बहुत आए, चुनाव के बाद में भी आए।
चुनाव के बाद भी आया, यानी नतीजों के बाद में आया। 4 जून को जब नतीजे मिले आए, तब भारतीय जनता पार्टी 240 तक पहुंच गई थी। हालांकि सरकार उन्होंने बना ली, उसके बाद भी आपके पास ऑफर आया था।
ये सब बातों का चिंतन और विचार करने का पूरी तरह अधिकार आपको दिया है। मैं सिंपली इतना ही बताना चाहता हूं कि मुझे जब ऑफर किया गया तो ऑफर स्वीकारने का सवाल ही नहीं उठता, क्योंकि मैं अपने आइडियोलॉजी के साथ कॉम्प्रोमाइज नहीं करूंगा। और इसलिए मैंने कहा कि मैं प्राइम मिनिस्टर बनना मेरा उद्देश्य नहीं है। I am with my ideology, it is a part of my life conviction और मैं उसके साथ काम।
No, but election
मुझे लगता है कि मैंने आपके सब सवालों का जवाब दे दिया है।
नहीं सर,
आप जो मुझसे निकालना चाहते हो निकलेगा नहीं, तो आप प्रयास मत करिए।
नहीं, किसने दिया आपको offer?
वो
Sharad Pawar, Uddhav Thackeray, Sonia Gandhi, because you are friend, आपके दोस्त तो चारों तरफ है।
मैं कोई देखिए, मैं कोई चौक पर खड़ा नहीं हूं और ये ऑफर किसने दिया ये बताना ये इथिक्स के हिसाब से कभी ठीक नहीं होता।
पाहिलं मित्रो, गडकरींनी राजदीप आणि साहिल यांची पत्रकारिता कुठल्या दर्जाची आहे, तुमचा अभ्यास कुठे कमी पडतोय हे वारंवार सांगितले, पण या टोच मारणाऱ्या कावळ्यांवर काहीच फरक पडत नव्हता. असो, हे सारं एका बाजूला होत असताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसुद्धा या कॉन्क्लेव्हला उपस्थित होते. पुन्हा राजदीप आणि साहिल या जोडगोळीनं eknath shinde म्हणजे शिवसेना फोडणारा गद्दार या नरेटिव्हला अधिक ठळक करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. दुसरं म्हणजे माझी लाडकी बहीण योजना ही कशी फसवी आहे, निव्वळ आता निवडणुका आलेल्या आहेत म्हणून महिलांची मतं मिळवण्यासाठी ही योजना आणलेली आहे आणि नंतर ती बंद केली जाईल, असा एक नरेटिव्ह सेट करण्याचा एक प्रयत्न राजदीप करत होता. पण eknath shinde यांनी गडकरींसारखा त्रागा करून न घेता राजदीपच्या प्रश्नाला असा काय टोलवलाय की विचारता सोय नाही. असं म्हणतात, मुलाखतकार हा निष्पक्ष असावा, पण राजदीप हा खाल्ल्या मिठाला आणि भरल्या पाकिटाला जागणार आहे हे स्पष्ट होत होतं तिकडे ती मुलाखत बघताना. आणि ते सगळं करत असताना तो अधिक त्वेषानं जसा गडकरींना घेरत होता तसाच शिंदेंनाही घेरायला गेला. त्यानं गुगली टाकली, फ्लिपर टाकले, रॉंग वन टाकला दुसरा.
पण काहीच जमलं नाही. जर उबाठा म्हणजे आपले माजी मुख्यमंत्री आणि शिंदे यांना समोरासमोर बसवलं आणि त्यांच्या कामांचा आढावा घेतला तर तुम्ही तयार आहात का, असा एक प्रश्न त्यांनी एकनाथ शिंदेना विचारला. तर एखादा माणूस गांगरून जातो, ज्याच्या आडात नसतं त्याच्या पोऱ्यात काय येणार. पण eknath shinde दिवस रात्र अगदी पहाटेपर्यंत काम करणारे मुख्यमंत्री आहेत. भलेही त्यांनी स्वतःचा सर्वे करून घेत स्वतःला नंबर 1 CM वगैरे असं काही जाहीर केलेलं नसलं तरी शिंदे यांच्या इतका लोकांना सहज उपलब्ध असणारा, लोकांची कामं मार्गी लावणारा दुसरा CM मागच्या 60 वर्षात झालेला नाही. वसंतदादांच्या साधेपणाची तुलना आज एकनाथ शिंदेशी केली जाते. पश्चिम महाराष्ट्रात विचारा कोणालाही. पण त्यातही शिंदेंचा कामाचा धडाका हा आजवरच्या सगळ्याच मुख्यमंत्र्यांपेक्षा वेगळा निश्चितच आहे आणि हे कोणी मान्य करेल. पण 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदाची खुर्ची उभवत अनेकांना कोमट पाणी प्या असं सांगणारे, फेसबुकवर गुळण्या करणारे जे CM होते ते शिंदेंसमोर कसे काय टिकू शकतील जर समोरासमोर बसवलं तर. पण राजदीपला खास भयंकर. चुकीचा प्रश्न चुकीच्या माणसाला विचारणं म्हणजे सचिनला स्लोअर फुलटॉस टाकणं असतं. आता या फुलटॉसचं शिंदेंनी नेमकं काय केलं असेल हे तुम्हीच बघा.
The Maharashtra Chief Minister, Eknath Shinde, had come to a public gathering for the first time. And then most people did not perhaps even know who Eknath Shinde was. And the bets that were going on is, कितने दिन रहेंगे वो मुख्यमंत्री? कांग्रेस कहती है ये स्कीम जो है ये हमने कर्नाटक में किया है, eknath shinde इसे कॉपी कर रहे हैं, बीजेपी ने इसको शिवराज सिंह चौहान ने किया था, ये कॉपी है, केवल
नहीं, हमारा स्कीम तो
वोट कैचर स्कीम है,
चुनाव जीतने के लिए आप कर रहे हैं।
कर्नाटक में उन्होंने शुरू किया, उसके बाद बंद कर दिया। चुन के आने के बाद बोले हमारे पास पैसे नहीं है, केंद्र सरकार ने हमको पैसे देने चाहिए। हिमाचल प्रदेश में उन्होंने स्कीम शुरू किया, बाद में बंद कर दिया, बोले प्रिंटिंग मिस्टेक है। अभी कुछ लोग पहले बोलते थे खट खटाखट खट खटाखट दो, अरे कहाँ गया खट खटाखट, लेकिन पटापट हमने दे दिया, हमने दे दिया।
तो राहुल गांधी का खटाखट और आपका पटापट।
और डायरेक्ट सुनो, नहीं सुनो सुनो सुनो,
पर ये नहीं सर, ये बताइए, यानी ये स्कीम चुनाव के बाद भी रहेगी?
और हमने बिल्कुल 100% आपको मैं बताता हूं कि देखो, चुनाव तो आते हैं जाते हैं, सरकारें तो आती जाती है, लेकिन हम जो लोगों के साथ जो हमारी संबंध है, जो अटैचमेंट है, जो हमारा रिश्ता है, वो क्या सिर्फ चुनाव के लिए है क्या? हमने ये परमानेंट स्कीम का पूरे साल का इसका आपने कहा ना
ये परमानेंट स्कीम है।
बजट प्रावधान किया हुआ है।
बजट प्रावधान किया है। ये लाडली बहन का मुख्यमंत्री लाडली बहन, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, 3 गैस सिलेंडर, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना। ये कह रहे थे लोग कि ये बेकार लोगों को क्या दे रहे हैं आप? बेकार जो सुशिक्षित बेरोजगार है उनको स्टाइपेंड देने वाली देश की पहली सरकार हमारी है, महाराष्ट्र।
तर मित्रो, गडकरी असोत की eknath shinde यांना आपल्या चॅनलवर बोलावून त्यांना राजकीयदृष्ट्या अडचणीत आणण्याचा प्रयत्न करणं हा राजदीपचा अजेंडा होता. पण या दोन्ही नेत्यांनी अतिशय समंजसपणे या खेळीला काटछेद देत राजदीप हाच कसा पाकिट पत्रकार आहे हे नकळतपणे उघड केलेलं आहे. ही पाकिट पत्रकारिता एक प्रकारच्या बाजारात शरीर विक्रय केल्यासारखंच आहे. असे धंदे करणाऱ्या स्त्रीला बाजारबसवी म्हटलं जातं. तर राजदीपला काय म्हणायचं? मित्रो, राजदीपसारख्या अजेंडा पत्रकारांचं पुढे काय होणार? यांच्या या पत्रकारितेला राजमान्यता पूर्वी होती काँग्रेसच्या काळात, पण ती का मिळाली, कोण आहे यामागे, हे सारं मला तुमच्या कमेंट्समधून ऐकायला आवडेल. कारण आपले जे काही प्रेक्षक आहेत ना, त्यांचा वयोगट पाहता माझ्याहीपेक्षा ज्येष्ठ असलेले, वयाने ज्येष्ठ असलेले बरेच प्रेक्षक आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत आणि त्यांच्याकडून बऱ्याच अशा गोष्टी त्यांच्या कमेंट्समधून मला माहिती पडतात नव्यानं. त्यामुळे त्या कमेंट्स वाचणं हे एक प्रकारचं ज्ञानवर्धनच असतं माझ्यासाठी. त्यामुळं मी हे जे काही प्रश्न तुम्हाला विचारलेत राजदीपसारख्या पत्रकाराबद्दल किंवा एकंदरच ही जी खान मार्केट गँग किंवा ही लिब्रांडू लेफ्टिस्ट पत्रकारांची गँग ज्या पद्धतीनं एक नरेटिव्ह सेटिंग किंवा काँग्रेसची तळवे चाटण्याचं जे काम करत होते मागच्या 60 वर्षात, त्यात ह्या पत्रकारांना जी काही राजमान्यता मिळाली होती, त्यांना जे काही भत्ते मिळत होते, गाड्या मिळायच्या, फ्लॅट्स मिळालेले आहेत. म्हणजे राजदीप सरदेसाईला कुठे कुठे फ्लॅट्स मिळालेले आहेत किंवा असे राजदीपसारखे अनेक पत्रकार आहेत ज्यांच्याकडे अशी जंत्रीच आहे मोठी. तर हे सगळं जे काही घडत होतं त्या घडण्यामागे राजकारण्यांचा स्वार्थ जो आहे तो नेहमी स्पष्ट होत आलेला आहे. पण या पत्रकारांनी अशा प्रकारच्या बाजारात स्वतःला नेऊन बसवणं आणि स्वतःच्या नावापुढे बाजारबसवी हा शिक्का मारून घेणं हे कितपत योग्य होतं, हे तुम्हाला पटतंय का आणि यामागची पार्श्वभूमी काय, हे मला नक्कीच कमेंट्सच्या माध्यमातून ऐकायला आवडेल. तेव्हा तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DG9. धन्यवाद, नमस्कार.